जुना बोरामणी नाका येथून विडी घरकुलकडे सायकलवरून जात असताना पाठीमागून आलेल्या कंटेनरने धडक दिल्याने सायकलस्वार ठार झाला. कंटेनर चालक अभिराज पिल्लू यादव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. योगेश यल्लप्पा अडकी, वय बावीस, राहणार राघवेंद्रनगर, जुना विडी घरकुल, हैदराबाद रोड, Solapur असे मयत तरुणाचे नाव आहे. हा तरुण शुक्रवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास सायकलवरून जुना बोरामणी नाका येथून घराकडे जात असताना पाठीमागून येणाऱ्या कंटेनर नंबर एम एच चौदा जी डी सदोतीस नव्याण्णवच्या चालकाने धडक दिल्याने सायकलस्वार योगेशच्या डोक्यास जबर मार लागून गंभीर जखमी झाला. घटना समजताच जेलरोड पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल राठोड यांनी त्यास उपचाराकरता तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. घटनेची प्राथमिक नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
काका, तुमचा ई सी जी रिपोर्ट आता एकदम नॉर्मल आलाय बरं, पण खूप मोठा धोका टळलाय.
म्हणजे मला हृदयविकाराचा झटका आला होता का?
हो, पण त्याचा आता वेगळा ताण घेऊ नका तुम्ही.
आता आपण कुठे आहे?
कॅथलॅबमध्ये आहात.
घेतल्या पण
बाबा, आता आपल्या शहरात सुद्धा हृदयविकारासंबंधित सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत.
आपल्या शहरात एवढ्या सुविधा.
हृदयाशी संबंधित असलेले उपचार हे खूप महाग असतात आणि ते फक्त शहरातच मिळतात असा आपला एक समज आहे. पण Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं हा समज तेवीस कार्डियाक कॅथलॅबच्या रूपानं खोटा ठरवला. Maharashtra शासनाने राज्यातील विविध शहरांमध्ये अशा तब्बल तेवीस कॅथलॅब उभारण्याची घोषणा करून हृदयविकाराशी संबंधित असलेले उपचार हे सर्वसामान्यांच्या अगदी जवळ आणि आवाक्यात आणले.
निरोगी Maharashtra चा एकच उपचार, प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
निरोगी Maharashtra चा एकच विचार, प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी W W W dot आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.